नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे चमचमीत असा कोळंबी भात. अतिशय सोपी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. कधी कधी काय होतं, बिर्याणी बनवायला आपल्याला वेळ नसतो, तर अशा वेळेस हा चमचमीत असा कोळंबीचा भात नक्की ट्राय करून बघा. चला तर मग या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर इथे बघा, मी 300 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. आता कोळंबी साफ करताना आपल्याला काय करायचं, कोळंबीच्या असं मागे कट द्यायचा आणि हा जो काळा धागा आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा. आता कोळंबीतले सगळे धागे काढून घेतल्यानंतर कोळंबी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता सगळे धागे काढून झालेत, आता कोळंबी आपण स्वच्छ अशी धुवून घेऊ. आता कोळंबीला मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घ्यायची, लसूण घ्यायचा, आलं घ्यायचं आणि थोडासा पुदिना घ्यायचा. आणि आता मिक्सरला आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, आता हिरवंगार असं आपलं वाटण तयार आहे. या वाटणानेच खरं भाताला छान अशी चव येते, त्यामुळे हे हिरवं वाटण नक्की करा. आता कोळंबीमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि आता आपण जे वाटण बनवलं होतं ना ते आपल्याला एक 2 चमचे घालायचं आहे. आणि छान असं हे आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला लिंबाचा रस देखील पिळून घ्यायचा आहे. इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही कोळंबी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. तर आता इथे कोळंबी भात बनवण्यासाठी मी 1 कप असा बासमती राईस घेतलेला आहे. तर इथे तुम्ही दुसरा कोळंब राईस घेऊ शकता किंवा जिरा राईस देखील घेऊ शकता. आता आपल्याला हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हा तांदूळ आपल्याला एक 10 ते 15 मिनिटच भिजू द्यायचा, जास्त वेळ भिजू द्यायचा नाही. तर आता इथे बघा, भातासाठी आपल्याला असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे भात छान मोकळा होतो. आता इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडेसे खडे गरम मसाले घालायचे आहेत.
बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता आपल्याला छान असा परतवून घ्यायचा. आता इथे कांदा असा लवकर लालसर होण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा जो आहे ना तो लवकर असा परतला जातो. कांदा बघा आता छान लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचा. आता इथे टोमॅटो देखील छान असा परतत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे हिरवं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण देखील यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. इथे मी 1 चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं असं पाणी घालायचं, जेणेकरून मसाले जे आहेत ना ते जळणार नाहीत. परत एकदा हे छान असं परतून घ्यायचं. इथे बघा आता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता ही मॅरिनेट केलेली कोळंबी घालून घ्यायची. आणि छान आता या मसाल्यामध्ये आपल्याला ही कोळंबी परतवून घ्यायची आहे. इथे बघा आता कोळंबी आपल्याला जास्त वेळ अशी शिजवायची नाही, एक 2-3 मिनिटच आपल्याला या मसाल्यामध्ये परतवून घ्यायची. आता अगदी हलक्या हातानं हा तांदूळ यामध्ये मिक्स करायचा. आता यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. आपण 1 कप तांदूळ घेतला होता आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप नारळाचं दूध घालायचं आहे. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं. इथे जर तुम्हाला नारळाचं दूध घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा कप पाणी देखील वापरू शकता.
नारळाच्या दुधाने भाताला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे मी इथे नारळाचं दूध घालत आहे. इथे बघा आता उकळी आलेली आहे, त्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावरती आपल्याला जड अशी वस्तू ठेवायची आहे काहीतरी. आणि गॅसची आच आपल्याला एकदम स्लो करायची.
इथे बघा आता 10 मिनिटं झालेली आहेत, गॅस देखील मी बंद केलेला आहे. आता लगेचच आपल्याला हे झाकण काढायचं नाही, जर लगेचच झाकण काढलं तर भाताचा गचका होईल, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला जाऊ द्यायचं आणि नंतरच मग झाकण उघडायचं आहे. इथे बघा आता आपण 1 कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपल्याला 1.5 कप पाणी घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं आता या भाताला आपण छान शिजू द्यायचं. आता एक 10 मिनिटांनी बघा आपण झाकण काढून बघूया. छान असा मोकळा भात झालेला आहे, थोडीशी वाफ आहे अजून यामध्ये. थोडासा असा खालवर करून घ्यायचा. यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर. आता एक 10 मिनिटांनी बघा आपण झाकण काढून बघूया.
हे बघा छान असा मोकळा भात झालेला आहे. मस्त अशी झालेली आहे, नक्की ट्राय करून बघा.